Hi, hello, good morning. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तुमचं खूप मनापासून. तर रोजच्या दिवसाप्रमाणे आजच्याही दिवसाची सुरुवात चहापासूनच झाली आहे. तर मी सर्वात आधी इथं चहा करायला घेतला आहे. तर मी चहाही चुलीवर करत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने चहा केला आहे ते. तर आमचं अर्ध स्वयंपाक हे चुलीवरच होत असतं, कारण चुलीजवळ बसायला आम्हाला खूपच आवडतं, कारण थंडी पण वाजते, त्यामुळे चुलीजवळ बसलं की थोडं बरं वाटतं. तर अशा प्रकारे मी चहा करून घेतला आहे, चहा घेणार आहे आणि माझा व्हिडिओ तुम्ही आज कंटिन्यू पाहत राहा. तर मी आज शेतात देखील जाणार आहे आणि काय काम करणार ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही हेल्पफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर तुम्ही मला प्लीज प्लीज फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर मी इथं माझ्यासाठी चहा काढून घेतला आहे. चहा घेऊन मी आता स्वयंपाकाला लागली आहे. तर मी इथं ज्वारीचं पीठ गाळत आहे, कारण मला भाकरी करायची आहे. तर आमच्या दररोजच्या जेवणामध्ये सकाळी ही भाकरीच केली जातो आणि सकाळी आम्ही भाकरच खातो. तर संध्याकाळी मग डाळ आमटी वगैरे असे जे काही असेल ते रुटीनमध्ये मी तुम्हाला दाखवीन. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे भाकरी करण्यासाठी आणि चुलीवर मी भाकरी करत आहे. तर तुम्ही बघू शकता 3-4 भाकरी काढलेसुद्धा आहेत मी. आणि भाकरी झाल्या की नंतर मग मी भांडी घासणार आहे आणि काही माझं काम आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता मी कशा पद्धतीने भाकरी करत आहे ते. अशाच प्रकारे दररोज मी सकाळी माझं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार, तर प्लीज तुम्ही मला फॉलो करा. तर मी आता भाकरी करत आहे. नंतर भाकरी झाल्या की मी माझं भांडी घासणार आहे. तर बघू शकता मी कशी प्रकारे भाकरी करत आहे ते. तर भाकरी झाल्या की मी नंतर माझं एक काम आहे जे की मला एक टॉप अर्जंटमध्ये फिटिंग करायचे आहे ते देखील करून देणार आहे. तर आता माझं भाकरी झाले आहेत, मी आता भांडी घासते. भांडीही लवकरच मी घासून घेणार आणि त्यानंतर मग मी मशीनजवळ जाऊन माझं काम बाकी आहे ते करणार आहे. तर सो फायनली मी आता मशीनजवळ आली आहे आणि मला हे टॉप फिटिंग करून द्यायचं आहे, कारण ती मुलगी ही हॉस्टेलला राहते आणि तिला आजच जायचं आहे. त्यामुळे मग मी हे अर्धा स्वयंपाक राहू दिला, नंतर हे काम करायला घेतलं. तर दररोजच्या जीवनामध्ये अशा मला अडचणी येतात, तरीही मी मॅनेज करते आणि शेतातलं काम, घरचं काम, परत हे असं कस्टमरचं काम देखील मी हँडल करत असते. तर माझं हे टॉप फिटिंगचं काम देखील होत आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने फिटिंग करते ते. तर मस्त स्लीव्ज होती, डिझाईनची होती, मला खूपच आवडली. तर तुम्हाला मी दाखवते. पफ स्लीव्ज होती. नंतर मी स्वयंपाक केला राहिलेला आणि नंतर मी आता शेतात जाणार आहे. तर अशा प्रकारे मी सिंपल स्वयंपाक केला आणि फायनली मी शेतावर आलेली आहे. तर बघू शकता आमचं शेत. तर या मकाला खत लावायचं आहे. तर काही खतं युरिया, झिंक सल्फेट, पोटॅशियम अशा प्रकारचे आम्ही मिश्र केले आणि मी ते खत लावणार आहे आपल्या पिकांना. तर पिकाची वाढही खूपच झालेली होती, त्यामुळे मला थोडं कठीण जात होतं, पण तरी देखील लावणं हे महत्त्वाचं होतं, त्यामुळे मी लावायला गेली. तर नंतर सोबतच अजून पाणी द्यायचंसुद्धा काम चालू होतं. हे बघू शकता आमचं शेत मकाचं. तर सोबतच पाणी देखील द्यायचं होतं, त्यामुळे थोडी घाई होती. अशा प्रकारे आम्ही पाणी देत असतो. आता मोटर चालू करणार आणि पाणीसुद्धा द्यायला सुरुवात करणार. तर थोड्याच वेळात मोटरसुद्धा चालू झाली आणि काही वेळानंतर म्हणजे 2 तासानंतर मी खतही लावून घेतले आणि नंतर मग मी बाहेर निघून आली. तर माझी मुलगी माझ्या मागे लागत होती. जवळच एक बोरचं झाड होतं म्हणून म्हणे बोरं खायला जावंस. तर हे आमचे बा आहेत जे कंटिन्यू आम्हाला सपोर्ट करतात. हे पाणी बघायला जात आहे. इतके वयस्कर असूनसुद्धा त्यांची आम्हाला खूप मदत होते. तर इथं मी खताचं भांडण पिशव्या धुवून घेत होती, कारण ती मला खूपच मागे लागली होती की चल मम्मी म्हणून. तर मी हे धुवून नंतर मग मी तिच्यासाठी बोरं खायला तिला घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही दररोज कामं हे करत असतो. तर तुम्ही बघत राहा आम्ही काय काम करतो ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर अशा पद्धतीने मी बोरचं झाड हलवून दिलं आणि मग ती किती आनंदात बोरे उचलते ते तुम्ही बघू शकता. नंतर मीही खाली उतरले व काही बोरे मी देखील उचलले, ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच.
तर खूपच गोड बोर होती म्हणून मी तिला खायला घेऊन गेली. तर अशा प्रकारे तिनेही काही उचलले होते आणि मी काही उचलले होते. तर मी तुम्हाला दाखवते की कसं बोरं आहे ते. तर खूपच गोड बोरे होते. तर बघू शकता कशा प्रकारची बोरं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये.